हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर गुढीपाडव्याची जी तयारी आहे ना ती माझी झालेली आहे आणि मी आत्ता तुमच्यासोबत एक पोस्ट केली होती की गुढीची साडी म्हणजे गुढीचं जे वस्त्र आहे ना त्याचा पूर्ण सेट मी खूप आधी ऑर्डर केलेला होता जानेवारीमध्येच मे बी, जेव्हा मी इथे शिफ्ट झाले. तर ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं राहूनच गेलं, तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावं. तर ते कुठून घेतलेलं आहे हे सगळेच डिटेल्स मी तुमच्यासोबत शेअर करते. कितीला घेतलेलं आहे, थोडंसं कॉस्टली पडलेलं आहे, पण कसं आहे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या आपण वर्षानुवर्ष वापरू शकतो, त्याच्यामुळे तिथे मी कॉस्ट बघत नाही. तर आता मी तुमच्यासोबत गुढीचं वस्त्र आणि त्यासोबतच आपल्या ज्या आंब्याच्या पारंब्या असतात ज्या आपण गुढीला लावतो म्हणजे आपल्या तांब्याला लावतो ते देखील स्टिच करून मला मिळालेलं आहे. तर ते सगळंच मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करते. तर ही गुढीची जी साडी आहे ना ती मी खूप आधी घेतली होती <laughs> आणि आत्ता व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, तेव्हाच शेअर करायला हवी होती, पण म्हटलं जेव्हा ऐन टायमाला म्हणजे जेव्हा त्याच्या आधीच एक 7-8 दिवस आधीच तुमच्यासोबत व्हिडिओ शूट करायची होती, तर मी सगळी व्यवस्थित पॅक वगैरे करून ठेवली होती. मी दाखवते. तर गुढी वस्त्र म्हणजे गुढी साडीसोबत आहे ना आपल्याला जी विड्याची पानं लागतात हिरव्या कलरची, ती देखील त्यांनी मला स्टिच करून म्हणजे मी ती देखील ऑर्डर केली. जिच्याकडून ऑर्डर केलं ना ती थोडीशी रूढ आहे बोलायला, पण ठीक आहे. तर मी दोन्ही पण गोष्टी तुम्हाला दाखवते. मला मेन म्हणजे ज्या पारंब्या असतात ना आपल्या आंब्याची जी पानं आहेत ना, जी 5 पानं आपण गुढीला लावतो ना, ते मला खूप आवडलं कारण इतकं सुंदर स्टिच केलंय ते. तर मी हे असं आयकियाचा हा जो बॉक्स आहे ना त्या बॉक्समध्येच आणून ठेवलं होतं. तर मी ज्या आंब्याचे जे पानं आहेत ना ती याच्यात ठेवले आहेत. मी पहिले तुम्हाला गुढी वस्त्र दाखवते. तर पिवळ्या कलरमध्ये मी वस्त्र ऑर्डर केलेलं होतं. तर हे बघा, हे अशा पद्धतीने. तर हे जे मटेरियल आहे ना हे पूर्ण आपलं खण साडीचं आहे.
इथे आणि हे डबल लेअर आहे, म्हणजे वरती एक असा छोटासा लेअर आणि खाली हा असा मोठा लेअर, म्हणजे साडी जशी आपली गुढीला आपण लावल्यानंतर कशी दोन दिसायला पाहिजेत तशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे वरती हा जो पोर्शन आहे ना, हा इथे बांधायला याला नॉट दिलेली आहे. जे आहे ना ते मला आवडलं. तुम्हाला माहितीच असेल की मला पिवळा कलर खूप आवडतो, तर हे वस्त्र देखील पिवळं आहे. पिवळं, लाल आणि हिरव्या कॉम्बिनेशनमध्ये खूप सुंदर दिसतंय. तर ह्याला जर तुम्ही, मी तुम्हाला जवळून पण दाखवते, पण इथून जर तुम्ही बघितलात ना लांबून देखील खूप सुंदर दिसतंय. गोंडे लावलेले आहेत, हे गोंडे देखील मला इतके आवडले. आणि साईडला देखील ह्याला आहे ना अशी बॉर्डर केलेली आहे, तर ही बॉर्डर देखील खूप सुंदर दिसतीये. थोडंसं कॉस्टली पडलं मला, पण काय झालं, आवडल्यानंतर मग मी लगेचच घेऊन टाकलं, जास्त विचार नाही केला. तर हे एक इंस्टाग्राम स्टोअर आहे. पहिले मी ते सांगते की मी हे कुठून घेतलेलं आहे, कारण मग नंतर मी विसरून जाते सांगायला. तर हे जे गुढीचं वस्त्र आणि पारंब्या ज्या आहेत आंब्याच्या, त्या मी कला by नंदा म्हणून शॉप इंस्टाग्रामचं पेज बघितलं होतं, त्यांच्या व्हिडिओ बघितल्या होत्या, तर तिथून मी ऑर्डर केलेलं आहे. ट्रस्टेड आहे, थोडंसं बोलायला रूड आहे ती, पण <laughs> ठीक आहे. आपल्याला जर मेन आपल्याला जर वस्तू आवडली असेल ना तर आपण बाकी कुठल्या गोष्टीचा विचार करायचा नाही असं मला वाटतं. तर हे मला काहीतरी 900 रुपयाला पडलेलं आहे, खूप महाग मिळालं, पण तरी आवडल्यानंतर आपण आपलं कसं आहे म्हणजे आवडलं ना तर ते घेतलं पाहिजे. आणि ही अशी गोष्ट आहे की आता ही दरवर्षी वापरता येईल. त्यांचा नंबर जो आहे तो माझ्याकडे आहे, मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती साईडला नंबर देखील मेन्शन करेन, तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्ही त्यांना कॉलवरती देखील ऑर्डर टाकू शकता. त्यांच्याकडे भरपूर सारे कलर्स आहेत, वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत. आता हे 2 लेअरमध्ये आहे, म्हणजे 2 पदरांमध्ये आहे, तर तुम्हाला सिंगल पदरामध्ये थोडासा स्वस्तवाला मिळेल, थोडासा छोटा साईजमध्ये मिळेल. तर असे वेगळे वेगळे आहेत त्यांच्याकडे पॅटर्न्स. तर तुम्ही जर त्यांना फोटो मागितले तर ते तुम्हाला फोटो देखील शेअर करतील. तर पारंब्या ज्या आहेत ना त्या मी ह्या अशा बटव्यामध्ये ठेवल्यात. असं काय मला रिसीव्ह नाही झालंय, मी फक्त ठेवायचं म्हणून ठेवलंय. तर हे बघा, आपल्याला असं नाही का तोरण आता हे अशा पद्धतीचे भरपूर निघालेत, पण मी म्हटलं की तोरण तर नको, पण ॲटलिस्ट हे असं 5 तर हे असं आपण आहे ना आपल्या तांब्याला असे लावू शकतो. तर हे गुढीसाठी पारंब्या, 5 आंब्याच्या पारंब्या.
तर इथे वरती आहे ना, याला इथे आपली जी गुढीची जी काठी आहे ना, ही लावण्यासाठी इथे होल दिलेलं आहे. मी दाखवते तुम्हाला लावून कसं. इथे हे बघा, इथे हे होल प्रोव्हाइड केलेलं आहे. तर याच्यातून आपण काठी टाकू शकतो, म्हणजे हे कसं असं व्यवस्थित बसेल. इथे हे जे होल आहे ना, या इथून अशी काठी आपण टाकू शकतो. हे बघा, आणि इथे जर वाटलंच तर आपण इथे नॉट बांधू शकतो, पण गरज नाही आहे आपल्याला. नॉट जी आहे ना ती जर आपण पारंब्या लावणार असू, म्हणजे आपला जो तांब्या आहे वरून बसणार आहे त्याच्यासाठी, तर हे अशा पद्धतीने आपली जी गुढीची साडी आहे ती रेडी झालेली आहे. तर याचा जो काठ आहे, हा जो काठ आहे खण साडीचा, हा मला खूप आवडला. इथे लेस लावलेली आहे आणि इथे देखील सेम तसाच काठ आहे आणि त्याला गोंडे लावलेले आहेत. तर हे देखील इतकं सुंदर आणि इतकं छान दिसतंय. तर हा असा लुक आहे आणि ग्रीन कलर आहे ना, एकदम परफेक्ट वाटतोय. तर हे असं गुढीचं वस्त्र. तर या बघा पाच पारंब्या, तर ह्या मी तुम्हाला ना तांब्याला लावून दाखवते. याला आपण या अशा पद्धतीने की नाही नाही ह्या असं उलटा लावायचं आहे. तर तांब्या असा धरायचा आहे आणि ह्या ज्या पारंब्या आहेत त्या अशा लावून घ्यायच्या तांब्याला. दिसलं का? तर हे बघा, हे असं मी तांब्याला लावून घेतलेल्या आहेत पारंब्या आणि आता मी गाठ मारून घेते त्याला. तर हे बघा, तर हे असे तांब्याला मी पारंब्या लावून घेतलेल्या आहेत. इथे गाठ मारलेली आहे. आणि आता हा जो तांब्या आहे ना,
ही जी गुढीची साडी आहे
ही तर मी ही काठीला लावून घेतलेली आहे आणि हा आता जो पारंब्या आहेत त्या मी लावून घेते आणि तुम्हाला एक टोटल लुक देते. हे बघा, असं आपलं गुढीपाडवाचं वस्त्र म्हणजे साडी गुढीची आणि पारंब्या अशा खूप सुंदर दिसणार आहे. हे अशा पद्धतीने लावायचं, खूप सुंदर दिसतंय हे. मला तर पर्सनली मला हे खूप आवडलं आहे. कॉम्बिनेशन जे आहे ना हे मला खूप आवडलं, कारण हा कलर मला खूप आवडतो. तर हे बघा येलो आणि रेड, म्हणजे हे खूप सुंदर केलं असं, पण काही म्हणायला हरकत नाही.
तर मी हे जे डबल लेअरचं गुढीचं वस्त्र घेतलं ना त्याची प्राईस जी आहे ती 1000 आहे. आणि ह्या ज्या आंब्याच्या पारंब्या आहेत त्या मला 250 रुपये म्हणजे 250 रुपयाला मिळालेलं आहे. आणि शिपिंग चार्जेस जे आहेत ना ते त्यांचे वेगळे वेगळे आहेत. तर मला हैदराबादला शिपिंग चार्जेस 130 रुपये घेतले होते. असं हे टोटल सेटमध्ये मला मिळालेलं आहे. तर ही गुढीची साडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
तर ही चालू आहे नेक्स्ट व्लॉगची तयारी. तर ही सगळी जी माझी मिनिएचरची भांडी आहेत ना ही सगळी मी घासून ठेवलेली आहेत. हे बघा एवढे मस्त चमकतात. आणि याच्यावरती जे लेबल्स होते ना ते देखील मी काढलेले आहेत आत्ता. आणि ह्याचा आता कसा यूज करणार आहे, म्हणजे ह्याला कुठे ठेवणार आहे, आता हे सगळं फिक्स झालेलं आहे जागा याची. तर लवकरच म्हणजे उद्याच्याच व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत सगळं काही डिटेलमध्ये शेअर करणार आहे.